छत्रपती संभाजीनगर शहरात साखरपुडा मोडल्यानंतर संतप्त झालेल्या बापलेकांनी तरुणीची बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडितेच्या दुसऱ्या विवाहाच्या आधीच तिचे अश्लील फोटो आणि खोट्या अफवा पसरवत नवरदेवाला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात पिता पुत्राविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी 2024 मध्ये अझहर अफसर पठाण यांचा मुलगा सोहेल अझहर पठाण याचा साखरपुडा पीडित तरुणीसोबत पार पडला होता. मात्र नंतर अझहर पठाण यांनी मुलीच्या कुटुंबाकडे पैशांची मागणी केली. या कारणावरून वाद वाढले आणि अखेर तिचे लग्न मोडले. यानंतर पीडित तरुणीच्या वडिलांनी दुसऱ्या स्थळासोबत लग्न ठरवले. तिचा विवाह 19 फेब्रुवारीला नियोजित होता. मात्र आरोपी साहिल पठाण याने इंस्टाग्रामद्वारे नव्या नवरदेवाशी संपर्क साधून तरुणीबाबत बदनामीकारक मेसेज पाठवले. इतकेच नाही तर तिचे खासगी फोटो आणि पूर्वीच्या साखरपुड्याचे फोटोही शेअर करत तिचे चारित्र्य खराब करण्याचा प्रयत्न केला. विवाह पार पडल्यानंतर पीडितेच्या काकांनी आरोपींना समजावण्यासाठी भेट घेतली असता त्यांना शिवीगाळ करण्यात आली. तसेच आणखी फोटो व्हायरल करण्याचीही धमकी देण्यात आली. इतकंच नव्हे तर 23 फेब्रुवारीला सोहेल पठाण याने सोशल मीडियावर दुल्हन हम ले जाएंगे अशी स्टोरी टाकत त्रास देण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलीस ठाण्यात अझहर पठाण आणि सोहेल पठाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक शेरमाळे करत आहे.